गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमीमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत अंगणवाडी सुपरवायझर सरळ सेवा असेल किंवा अंगणवाडी पर्यवेक्षिका अंतर्गत भरती ग्रामीण आणि शहरी भागातील ज्या महिला तयारी करतायत त्यांच्याकरिता एकशे साठ प्लस म्हणजे दोनशे पैकी एकशे साठ प्लस जर मार्क मिळाले तरच आपलं या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे. त्याकरिता आपल्याला नेमकं अभ्यास कसा करायचा आहे, अभ्यासाचं नियोजन, कोणते पुस्तक वाचायचे, सिलेबस कसा आहे, तर त्याकरिता आपण शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघणे गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला कळणार आहे. कारण नुसताच अभ्यास करून चालणार नाही. का एकशे दोन पदांची सुद्धा जाहिरात आली होती, त्याचा निकाल लागला, त्याची वेटिंग लिस्ट सुद्धा लागलेली आहे, जॉईनिंग सुद्धा मिळालेली आहे. तर आपण कुठेतरी कमी पडलेलो आहोत. दोनशे पैकी आपल्याला एकशे वीस एकशे तीसच मार्क पडलेत, म्हणजे वीस तीस मार्क आपल्याला प्रत्येक कॅटेगरीनुसार ज्या कॅटेगरीमध्ये आपण असाल तिथे कमी पडलेले आहेत. तर मग त्यासाठी काय करायचं आहे तर आपण त्या व्हिडिओमध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. त्या अगोदर फक्त थोडक्यात माहिती देऊया. अंगणवाडी मुख्य सेविका असेल किंवा सुपरवायझर असेल तर ही बॅचेस सध्या स्टार्ट झालेले आहेत आणि ऑफर आहे, पंधरा तारखेपर्यंत ऑफर आहे. Online batch live plus recorded दोन हजार रुपयामध्ये आपण सिक्स मंथ करिता व्हॅलिडिटी देत आहोत. ज्या विद्यार्थ्यांना बॅच जॉईन करायची आहे त्यांनी जो नंबर आहे आपल्या अकॅडमीचा ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती कॉल करायचा आहे. ओके, बाकीची इन्फॉर्मेशन तुम्हाला नंबरवरती कॉल केल्यानंतर दिली जाणार आहे. ठीक आहे, तर जास्त वेळ न घेता आपण पुढे जाऊया. अंगणवाडी सुपरवायझरची एकशे अठ्ठावीस पदांची जाहिरात सर्वांनाच माहित आहे, या जागा मंजूर झालेल्या आहेत, परंतु जाहिरातीला वेळ आहे. साधारणतः दोन ते तीन महिन्याचा कालावधी आपण पकडूया. या सगळ्या महानगरपालिका जिल्हा परिषदेच्या निवडणुका झाल्यानंतर जसं मागच्या वेळेस जाहिरात येते ते म्हणतात की ते कधी आली होती, साधारणतः मला वाटते सप्टेंबरमध्ये आली होती, त्यानंतर लगेच फेब्रुवारीमध्ये एक्झाम झाली होती. म्हणजे सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, पाच चार ते पाच महिन्याचा तुम्हाला कालावधी दिला होता, एक महिना फॉर्म भरण्याकरिता. ठीक आहे, जाहिरात येणार आहे एवढं फिक्स आहे, लक्षात ठेवायचं. त्यानंतर आपल्याला टार्गेट दोनशे पैकी एकशे साठ गुण मिळवायचे आहेत, कारण मागचा जो कट ऑफ बघितला तर ओपनची जी कॅन्डिडेट आहे महाराष्ट्रामध्ये पहिली आली तिला वन सिक्स्टी नाईन, त्यानंतर ओपनची सगळ्यात शेवटची महिला जिचं सिलेक्शन झालेलं आहे तिला एकशे एकोणसाठ मार्क आहेत. ओके, त्यानंतर ओबीसीचा सुद्धा तेवढाच लागलेला आहे, एकशे पंचावन्न plus S C S T category असेल, कोणत्याही कॅटेगरी असेल त्यांचं एकशे पंचावन्नच्या खाली कट ऑफ लागलेला नाहीये. ठीक आहे, आणि सगळ्यात महत्वाची बाब म्हणजे चारास एक निगेटिव्ह मार्किंग असताना सुद्धा जर निगेटिव्ह मार्किंग नसती तर हा कट ऑफ एकशे ऐंशी एकशे नव्वद पर्यंत सुद्धा गेला असता. तर याचं गांभीर्य लक्षात घ्यायचं आहे. इथनं पुढे सगळ्या परीक्षेला निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. मग आपण अभ्यास करतोय त्या अभ्यासाचं काहीतरी आउटपुट आपल्याला मिळालं पाहिजे. तर हा तुमचा जो अभ्यासक्रम आहे मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता असेल, जी के असेल, I C D S, पोषण अभियान, संगणक, हे सरळ सेवेचं. फक्त या ठिकाणी काय नाहीये, कम्प्युटर विषय अंतर्गतला नाही, एवढं सोडून द्यायचंय. त्यांनी जे व्हिडिओ बघत असतील ग्रामीण आणि शहरी भागातील अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस, तर हा सेम सिलेबस आहे, शंभरच प्रश्न आहेत, दोनशे गुण आहेत. ओके, आणि समजा एमपीएससीने जर एक्झाम घेतली तर याच्यामध्ये काही चेंज होणार नाही. इकडे सुद्धा निगेटिव्ह मार्किंग असणार आहे, एखादे सब्जेक्ट वाढू शकतो यामध्ये. ठीक आहे, तर त्याचं अपडेट आल्यानंतर तुमच्यापर्यंत मी पोहोचवणार आहे. तर आपल्याकडे आता वेळ आहे, साधारणतः जर आपण बघितलं तर चार ते पाच महिन्याचा कालावधी आहे, जाहिरात कधीही येऊ. तर आतापासून तुम्ही काय करणं गरजेचं आहे, पुढच्या याच्यामध्ये बघूया आपण. बेसिक पाचवी ते दहावी पर्यंतचे सगळे बुक सर्व विषयाचे स्टेट बोर्डचे, महाराष्ट्र स्टेट बोर्डचे बुक रीड करणं गरजेचं आहे. ओके, मग यामध्ये इतिहास असेल, भूगोल असेल, राज्यघटना असेल, नागरिकशास्त्र बोलतोय आपण त्याला, किंवा आता परिसर अभ्यास आलेला आहे. नवीन अभ्यासक्रमानुसार जर बघितलं तर परिसर अभ्यासमध्ये चार घटकांचा समावेश आहे, ते सुद्धा वाचा, जुने वाचा किंवा नवीन वाचा. परंतु जुन्यामध्ये तुम्हाला मी इथं सांगेल की अकरावी इतिहासाचं वाचायचंय, कारण त्या पुस्तकातील जशास तसे प्रश्न सर्व परीक्षेमध्ये येतात, खूप अवघड आहे. त्यानंतर चौथीचं भूगोल वाचायचंय. ओके, त्यानंतर अकरावी बारावी इकॉनॉमिक्सचं बुक वाचायचंय, अर्थशास्त्र. ओके, इको इकॉनॉमिक्स. बाकी कोणतंच बुक वाचायचं काम नाही तुम्हाला. इकॉनॉमिक्ससाठी दोन जे प्रश्न विचारतात त्याकरिता. विज्ञानचे सुद्धा पाचवी ते दहावीचे. ठोकळा कोणीच वाचणार नाही, कोणत्याच पब्लिकेशनचा ठोकळा सुरुवातीला वाचणार, जे ठोकळे वाचणार आहेत त्यांचा निकाल येणार नाही. ठीक आहे, मी पब्लिकेशनचं नाव नाही घेणार, परंतु कोणतंच वाचू नका सुरुवातीला. हे तुम्हाला बेसिक कन्सेप्ट क्लिअर करायचे आहे. मग हे झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, प्रत्येक आता समजा भूगोलचं तुमचं स्टडी झालेलं आहे, म्हणजे पाचवी ते दहावी पर्यंत तुमची तुम्ही सर्व विषयाचे बुक रीड केलेले आहेत, स्वतः नोट्स म्हणजे एकदा अंडरलाईन करायचंय, त्यानंतर नोट्स काढायचे आहेत, कात्रण काढायचे आहेत त्यामधले, जसं पॉसिबल असेल तर. मग दोन कोणतेही दोन पुस्तकं, इथे सौदीचं सांगेल मी आणि के सागर पब्लिकेशनचं खतीब सरांचं आहे. त्यानंतर इथे कठारे आहे किंवा गाठाळ किंवा जयसिंगराव पवार, कोणतंही सगळे पब्लिकेशन चांगलेच आहेत, परंतु आपला अभ्यासक्रम काय आहे आणि त्या पुस्तकामध्ये अभ्यासक्रमाशी निगडीत घटक आहेत का, इंडेक्समध्ये चेक करायचे, नाहीतर वाचत बसायचं नाही. त्यानंतर विज्ञानासाठी दुसरं सेपरेट नका वाचू, पाचवी ते दहावीचेच बुक रीड करा. त्यासोबतच चालू घडामोडी, आता चालू घडामोडी हा विषय करंट, तुम्हाला काय करायचं, डेली जे न्यूजपेपर आहे, कोणताही एक न्यूजपेपर घरपोच मिळतो लावा, जेणेकरून मागच्या सहा महिन्यातल्या असतील एक वर्षाच्या घडामोडी तुम्ही नुसतं <clears throat> overlook केलं म्हणजे वाचलं काय चालू आहे काय नाही, कुठं अपडेट आलेली आहे, नेमका सध्या कोणत्या परिषदा वगैरे चाललेल्या, कोणाचं निधन झालेलं आहे, क्रीडा घडामोडी, कोणाला कोणता पुरस्कार मिळालेला आहे, ठीक आहे, हे पेपरमध्ये डेली येत राहतं. ठीक आहे, व्यक्तिवेध असेल, लोक कोणताही पेपर वाचा तुम्ही. आणि एक मॅगझिन, मग इथं मॅगझिन कोणतं वाचायचं आहे, पृथ्वी परिक्रमा वाचा किंवा तुमच्या मनाने. ओके, कोणतंही एक वाचा, सगळ्यामध्ये सेमच इन्फॉर्मेशन राहते. हे झालं पूर्ण तुमचं जीकेचं बोलवतोय. नंतर मराठी, मराठीला शिकवताना जो आता समजा संधीचा टॉपिक शिकवला तर परत तुम्ही संधी हा टॉपिक रेकॉर्डिंग बघायचा आहे आणि ज्या नोट्स दिलेल्या असतात ते एकदा रीड करायचे आहे. आणि त्यानंतर त्यावरचे आलेले पी वाय क्यू आतापर्यंत किंवा तुमच्याकडे एम सी क्यूचं बुक असेल ते एम सी क्यू सॉल्व्ह करायचे आहेत. ठीक आहे, हे सॉल्व्ह केल्यानंतर आपल्याला पन्नास पैकी किती मार्क पडतायत त्याचं सुद्धा अनालिसिस करायचं. मग प्रयोग असेल किंवा संधी, त्यामधले कोणता पार्ट मला समजला नाही त्या अनालिसिस मधूनच तुम्हाला समजणार, तुमचा अनालिसिस तुम्हाला समजणार आहे. ठीक आहे, मग तुमचा कोणता वीक पॉईंट आहे तो स्ट्रॉंग करण्याचा प्रयत्न करायचा आहे चार पाच महिन्यामध्ये. आता गणित जमत नाही मला, मग गणिताचं काय करावं लागणार आहे स्टार्टिंग तुम्हाला आता सर सांगतील, पाढे पाठ करा किंवा हे फॉर्म्युले पाठ करा. फॉर्म्युला टाकला की लगेच ताबडतोब गणित सोडून म्हणजे सॉल्व्ह होतं. त्यानंतर इंग्लिश सुद्धा अवघड जाते, मग इंग्लिशसाठी काय करायचं आहे, कमी मार्क पडतायत, वीस मार्क वीस मार्क आहे तुम्हाला, वीस पैकी मला किमान चौदा पंधरा तरी मार्क मिळाले पाहिजेत, नाहीतर दोन आणि तीन मार्क मिळाले तुम्ही स्पर्धेमधनं बाद होणार आहात. एवढं कळा एवढं लक्षात ठेवायचं. कोणताच विषय हलक्यात घेऊ नका, कोणता स्किप करायचा नाही. टॉपिक सब्जेक्ट तर नाही आणि टॉपिक सुद्धा स्किप करायचं स्पर्धा परीक्षेमध्ये. हे आपलं ग्रॅज्युएशनची एक्झाम नाहीये. ठीक आहे, त्यासोबतच तुम्हाला डेली चार तासाचं, फक्त चार तास अभ्यास करा, दोन तास सकाळ दोन तास संध्याकाळी, जसा वेळ मिळेल. कारण तुम्ही पार्ट टाइम जॉब आहे, कोणी अंगणवाडी सेविका आहे, कोणी कॉलेजचं चालू आहे, कॉलेजला आहात, तर या सर्व महिलांनी लक्षात ठेवायचं आहे आपल्याला या येणाऱ्या परीक्षेमध्ये कधी येऊ एक्झाम, जूनमध्ये येऊ, जुलैमध्ये एक्झाम हो, टार्गेट एकशे साठ प्लस, एकशे सत्तर मिळो, एकशे ऐंशी मिळो, हंड्रेड पर्सेंट पेपर झाल्यानंतरच मला कळालं पाहिजे की माझा निकाल या परीक्षेमध्ये हंड्रेड पर्सेंट आहे. ओके, पुढच्या परीक्षेचा अभ्यास सुद्धा करण्याची आवश्यकता पडणार नाही. मग आता मी थोडक्यात हे सांगितलेलं आहे, मग तुम्हाला काय करायचं आहे हे डिटेल अजून याच्यापेक्षा नेमकं काय वाचायचं आहे, आता मी सांगितलंय कसा अभ्यास करायचा आहे किंवा मार्क कसे जास्तीत जास्त मिळव मिळवता येतील याकरिता आपण स्पेशल मेंटरशिप बॅच अंगणवाडी सर्वसेवा असेल किंवा अंतर्गतची असेल या चालू केलेल्या आहेत. मग यामध्ये पर्सनल गायडन्स असेल कॉलवरती किंवा झूम मिटिंगच्या माध्यमातून असेल, चार हजारचे बुक तुम्हाला घरपोच दिले जातील किंवा दररोज करायचा अभ्यास वेळापत्रक दिलं जाईल, त्यानंतर तुमचे पेपर घेतले जातील, पेपर झाला की त्याचा अनालिसिस सुद्धा होणार आहे. तर ह्या सर्व गोष्टी मिळवण्याकरिता तुम्हाला ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ हा नंबर आहे, या नंबरवरती तुम्ही संपर्क करायचा आहे. ओके, अधिकची माहिती तुम्हाला हा नंबरवरती कॉल केल्यानंतर दिली जाणार आहे. ठीक आहे, तर अभ्यासाला लागा, कोणी अंतर्गत असो का सरळ सेवा, दोन्हीचे सुद्धा परीक्षा दोन हजार सव्वीस मध्ये होणार आहेत. आता शांततेचा काळ आहे, जास्तीत जास्त त्याचा वापर करा, जेणेकरून तुम्हाला जाहिरात आल्यानंतर फक्त तुमचे डेमो पेपर, मॅरेथॉन लेक्चर त्यानंतर P Y G question paper सोड सॉल्व्ह करणं, फक्त रिव्हिजन देत रिव्हिजन करीत आपल्याला वेळ ठेवायचा आहे, तोपर्यंत अभ्यास आपला पूर्ण कंप्लीट करून घ्यायचा आहे. तसं तुमच्या योजना आहेत I C D एसच्या वगैरे, त्याचे सुद्धा नोट्स काढा. खूप साऱ्या भरमसाठ आहेत, केंद्र सरकार राज्य सरकारच्या आहेत. त्याच्यामध्ये चारच गोष्टी महत्वाच्या असतात: कधी सुरू झाली, कोणी सुरू केली, कोणत्या मंत्रालयाअंतर्गत सुरू करण्यात लाभार्थी कोण आहेत आणि योजनेचं टार्गेट काय. चार पाच गोष्टी लक्षात ठेवायच्या, बाकी त्याच्यात फापट पसरा वाचणे गरजेचं नाही किंवा लक्षात ठेवणं गरजेचं नाही. हेच परीक्षेला विचारायचं. हे आपल्याला कळायला पाहिजे की परीक्षेमध्ये नेमकं काय येतं. ओके, काय येत नाही ते कळालं की विषय संपतो. ठीक आहे, अशा स्वरूपात करा. अजून जर तुम्हाला योग्य मार्गदर्शन हवं असेल तर कॉल करा, कॉलवर सुद्धा अजून डिटेलमध्ये आपण बोलणार आहोत, मार्गदर्शन करणार आहोत. बॅचेस आता सुरू झालेले आहेत, नंबर दिलेला आहे. रेग्युलर दोन हजार सहा महिने देतोय आपण, नंतर फी वाढणार आहे नवीन वर्षामध्ये आणि मेंटरशिपची सुद्धा वाढणार आहे. आता सध्या कमी आहे, त्यामध्ये दहा पट वाढ होणार आहे. ओके, दहा टेन पर्सेंट वाढ होणार आहे. तर त्याकरिता आपल्याला तीस तारखेच्या आताच बॅच जॉईन करून घ्या, जेणेकरून पहिल्यापासून पेपर असतील, लेक्चर्स पहिल्यापासून सुरू झालेले आहेत, सगळ्यांसोबत आपण मिक्स व्हा, जेणेकरून तुमचं परत परत अभ्यास करण्याची आवश्यकता तुम्हाला भासणार नाही. ठीक आहे, थांबूया आपण या ठिकाणी. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करून ठेवा आणि टेलिग्रामची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करा. Thank you.